हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि बघा मी तुम्हाला काय दाखवत आहे, तर हे आहे आपल्या कलशावरचा नारळ. तर आपण जो कलश ठेवतो ना देवघरात, त्याच्यावरचा नारळ माझा केवढा मोठा झाला आहे बघा. तर मी आता आज तो काढून टाकला आणि दुसरा नारळ ठेवला मंदिरात. तर बघा, बघू शकता. तर मी आता दुसरा दुसरा नारळ ठेवला आणि आता त्यालाही असंच आपलं नारळ कोंब फुटेल. आणि आणि अजून एक गोष्ट बघा, तर इथं मी ना छान असं याचं जार होता चिनी मातीचा, तर मग तो 4 कप होते आणि हा जार होता. कप फुटले, जार पण त्याचं ढाकण निघाना, ढाकण खोलायला गेलं तर त्याचं ना त्या जारचं थोडंसं तोंडच तुटलं वरतून. मग मी काय केलं, त्याच्यामध्ये छान असं मनी प्लांट लावलं. तर बघा कसं वाटतंय, कसं फुटलंय छान असं, बघू शकता तुम्ही, खूप छान असं फुटलंय मनी प्लांट. आणि आपण आणि इथं फोडते मी शेंगा. तर या आम्हाला शेंगा फोडू लागायला. तर बघा अशा म्हणजे नाही का, माझ्या भावाने शेंगाचे गोणीच दिली होती. तर ते शेंगा आहेत ना आता अशा म्हणजे खूप शेंगदाणे काही काही ना असे खवट व्हायला लागलेत, म्हणजे नाही का त्याला जाळी लागली. तर मग म्हटलं राहिलेल्या शेंगा फोडून ठेवावं. तर इथे बघा, तर मी एवढ्या अशा फोडल्या. मागे पण मी व्हिडिओ टाकला होता बघा, तर फोडले होते मी थोड्याशा थोड्याशा, म्हणजे असे म्हणजे आता 4-5 महिने होत आले असतील ना, 4-5 नाही पण 3 महिने तर नक्की झाले असतील. तर तेव्हा मी आणले होते गावावरनं, तो तिथपासून तर आतापर्यंत आम्ही तेच शेंगदाणे खातो आहे. आणि आता माझे बघा एवढेच राहिलेत, आता आता एवढेशाच राहिल्यात असे, आता एखादा किलो असेल तर तेवढेच शेंगदाणे, घरचे शेंगदाणे. आणि 3-4 महिने झाले असेल तर काही विकत शेंगदाणे आणले नाही. तर या शेंगा फोडायला. तर आता एवढा टोप भरून शेंगा फोडू आपण आणि याच्यानंतरला मग चहा बनवून पिऊ. तर चला मी टोप भरल्यानंतर तुम्हाला दाखवते. बघा एवढे फोडले शेंगा, आता बोटं दुखायला आली, मला कंटाळा आला, जाऊ द्या आता. चला आपण आहे ना चहा करून पिऊ. आणि बघा सगळ्या शेंगांचा पसारा झालेला आहे, पण आता हा नंतरला मी आवरते. तर आता आपण चहा करून पिऊ. आणि बघा बाहेरचं वातावरण कसं झालं आहे, पूर्ण ढगाळ वातावरण झालं आहे आणि असं ऊनच नाही आहे आमच्याकडे, नुसता पाऊस आहे. आणि आता 6 महिने होऊन गेले तरी पाऊसच पडतोय बघा. आणि पाऊस तर सगळीकडेच आहे, पण आमच्याकडे काही पाऊस थांबत नाही. आज जरा नाही आहे पाऊस, पण आता वातावरण तर झालेलं आहे बरं का पावसाचं. तर चला आता आपण जाऊ किचनमध्ये. तर चला आता आपण घेऊ चहा बनवून. तर आता मी इथं पाणी घेतलं आहे थोडंसं, 1 किलोच बनायचं बघा, आणि अद्रक टाकलं आहे. आणि आता आपण गॅस पेटवून घेऊ.
आणि आता आपण चहा पावडर टाकू. 2 चमचे छोटे. आणि मला काही जास्त गोड लागत नाही चहा, म्हणून बघा मी थोडीशी साखर टाकते, एवढीच बस. आणि आता आपण छान असं उकळून घेऊ. आणि इथे दुधाला बघा माझ्या किती छान असे मलाई आलेले आहे. तुम्ही असे आता बघा बघू शकता, अर्धा लिटर दूध आणलेलं आहे आणि त्याची मलाई बघा. आता मी ही मलाई ना सकाळी दूध तापवलेलं आहे बघा, तर मी ही मलाई ना दिवसाआड दूध असतं माझं आणि मलाई अशी एका वाटीत साठवते आणि मग तूप बनवते. तर मी तुपाचा पण व्हिडिओ टाकलेला आहे बघा. तर घरच्या घरी म्हणजे नाही का तूप बनवलं तर खूप छान असतं घरच्या घरी गावरान तूप. आणि आता आपण चहा उकळून घेऊ. आणि कोणाकोणाला अशी पितळाची भांडी आवडतात? मला खूप आवडतात, मला खूप हौस आहे. तर मी इथे बघा त्या दिवशी व्हिडिओ तर टाकला मी, पण बघा इथे एक छोटासा मसाला डब्बा घेतलेला पितळाचा आणि हे 3 डबे घेतलेत. तर याच्यासाठी चहा पावडर साखरसाठी. आणि इथे बघा छोटी अशी नैवेद्याच्या 2 वाट्या आहेत आणि ते डब्याच्या वर 2 वाट्या ठेवलेल्या आहेत त्या पितळाच्या, त्या अशा जेवण्यासाठी आणलेल्या आहेत मी. तर मला खूप आवड आहे बरं का पितळाच्या भांड्यांची. कोणाकोणाला अशी आवड आहे म्हणजे नाही का पितळाच्या भांड्यांची, तर नक्की सांगा. आणि इथं असं ताट पण आहे बघा नैवेद्यात, छोटंसं ताट पण आहे नैवेद्यासाठी. मी ताट, अशा अशा छोट्या 2 वाट्या, परत ह्या 2 जेवणासाठी 2 ताटं पण आहेत खाली बरं का जेवणाची. तर मी आणि माझा मुलगाच असायचो ना, तर मग आम्ही 2 ताटं आणि 2 वाट्या आणल्या होत्या. आणि ग्लास पण आहेत माझ्याकडे पाणी पिण्यासाठी. तर बघा असं छान रोज घासून वगैरे मस्त वाटतं. आणि आणि आता आपल्या इकडे चहा उकळला आहे, तर आपण त्याच्यात दूध टाकून घेऊ. मला थोडासाच बनवायचा आहे, एकच कप बनवायचा, तर मी बघा एवढं दूध टाकलं आहे. चहा अजून आपण दूध टाकून छान उकळून घेऊ. थोडासा बारीक करायचा गॅस. तर बघा दूध टाकून पण छान असा उकळला आपला चहा. आता आपण मस्तपैकी कपात ओतून घेऊ. बघा छान असा चहा रेडी आहे. तर या सर्वांनी चहा प्यायला. आणि माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.